पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला येते. याला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा सण साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत आणि पूजा करतात. हे व्रत सवाष्ण स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून संध्याकाळी स्नान केले जाते. घरातील मुलांना किंवा मुलींना खीरपुरीची वायन दिले जाते. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाचे पूजन करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे विविध पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतिथी कोण असा प्रश्न विचारला जातो. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी वंशवृद्धीसाठी हे पूजन करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी आणि इतर शक्तींचे पूजन केले जाते. तांदूळाच्या राशीवर 64 योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखविण्यात येतो. तसे तर या दिवशी सकाळी पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आहे, परंतु असे शक्य नसल्यास पवित्र नदीचे पाणी आपल्या स्नानाच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. अमावस्या तिथी पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान आणि तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरीब व गरजू लोकांना चपला, छत्री, शाल आणि इतर वस्तू दान कराव्यात. शक्य असल्यास पुरी भाजी आणि शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावे. या दिवशी 64 देवींची पूजा आराधना केली जाते. या दिवशी आपल्या कुटुंबाची आणि आपल्या मुलांच्या समृद्धीची प्रार्थना केली जाते. त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी अशी प्रार्थना करावी. या दिवशी कणकेची देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजविणे, वस्त्र परिधान करणे हे देखील करता येऊ शकते. काही क्षेत्रांमध्ये दुर्गा देवीला योगिनी रूपात पूजतात, म्हणून प्रत्येक देवी अर्थात 64 योगिनींची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाटावर मांडल्या जातात. त्यांना दागिने घालून बेसनाच्या पिठाचे दागिने तयार केले जातात. सवासणींचे सर्व दागिने तयार करून देवीला सजविले जाते.
अलीकडे त्यांची छापील चित्रेही मिळतात. त्यावर हळदी कुंकू, अक्षता, हार, फुले, आघाडा, 108 मण्यांची कापसाची माळ इत्यादी अर्पण केले जाते. तसेच काही ठिकाणी वाळूने 8 लहान डोंगर तयार करून त्यावर काकडीचे पान आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते. 8 छोट्या पुरणपोळ्या स्वयंपाक बनवून त्या देखील काकडीच्या पानावर ठेवतात. पूर्ण विधिपूर्वक पूजन झाल्यानंतर आरती केली जाते. देवीला नैवेद्य दाखविला जातो. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करावेत. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य असतो. खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ती डोक्यावर घेऊन अतिथी कोण असा प्रश्न विचारावा. मुलांनी मी आहे असे म्हणून ते पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न 7 दिव्य माता, ज्यांची नावे ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्राणी, चामुंडी असे आहेत, त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला 8वे स्थान प्राप्त झाले. म्हणून पिठोरी अमावस्येला 64 योगिनी आणि सप्तमातृकेचे पूजन केले जाते. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने मुलांचे स्वास्थ्य, बुद्धिमत्ता आणि शौर्य वाढते. पिठोरी अमावस्येला उपवास केल्याने अपत्यप्राप्ती होते. ज्या माता हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलांचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते. या दिवशी स्त्रिया पिठाने देवी दुर्गेसह 64 देवींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांचे पूजन करतात. चला तर जाणून घेऊया पिठोरी अमावस्येची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध असे त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याचे वेळेस ती बाळंत होऊन पोर मरून जाई. असे झाले म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षीही तसेच झाले. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले, तिला रानात हकलून दिले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्या करताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतके जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होते आणि मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध असते.
माझे असे झाले म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जातात. अशी 6 बाळंतपणे माझी झाली. 7व्या खेपेला सुद्धा असेच झाले. तेव्हा मामंजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्ष उपाशी राहिला तर तू घरातून चालती हो, असे म्हणून हे मेलेले मूल माझ्या ओटीत घातले आणि मला घालवून दिले. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे आहे, असे म्हणून ती रडू लागली. तशी ज्योतिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तो भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढे जा. तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचे झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सराबरोबर घेऊन तेथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाचे पूजन केले, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटले. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत सांगितले. 64 योगिनींची पूजा करायला सांगितले आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितले. तसे तिने विचारले, याने काय होते? अप्सरांनी सांगितले, हे व्रत केले म्हणजे मुले बाळे दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी, तुमची सून घरी येते आहे. त्याला ते खोटे वाटले. अर्धघटकेने पाहू लागला. तो मुलं बाळ दृष्टीस पडू लागले. पाठीमागून सुनेला पाहिले. तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ, तांबेभर पाणी आणले. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ते नांदू लागले. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.